नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, swadhyay academy तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर हे जे MPSC Combine जे ग्रुप बीचे पद भरले जातात, म्हणजे क्लास 2चे जे पद आहे, कोणते कोणते, PSI, STI, ASO आणि SR, चार पदांविषयीचे डिटेल व्हिडिओ टाकलेले. डिटेल व्हिडिओमध्ये आपण एलिजिबिलिटी क्रायटेरियापासून तर परीक्षा पद्धती कशी असते, कोणती परीक्षा होते, कोणत्या परीक्षेला किती प्रश्न विचारले जातात, पूर्वपरीक्षा कशा पद्धतीने होते, मुख्य परीक्षा कशा पद्धतीने होते, त्याच्यानंतर मेरिट कसं लागतं, ट्रेनिंग कशा पद्धतीचे असते, वेतन किती असतं, सगळ्या गोष्टी, प्रमोशन कसं होतं, सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये बघितल्या आहे. ज्या मुलांनी ते व्हिडिओ बघितले नसतील तर आपल्या swadhyay e learning चॅनलवर, हा जो चॅनल आहे आपण तुम्ही व्हिडिओ बघताय याच्यावर ते व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे, आता आपण बघूया. त्याच्यामध्ये मी एक गोष्ट बऱ्याच साऱ्या मुलांनी कमेंट केली होती की वयोमर्यादा काय असते प्रत्येक पदाविषयीची. ती वयोमर्यादा आपण ह्या 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये बघूया मित्रांनो. बघा, सुरुवात करूया MPSC Combine. हे MPSC Combine परीक्षा जी असते हिच्या अंडर हे 4 क्लास 2चे पद आहे, ठीक आहे, भरले जातात. त्याची वयोमर्यादा बघा. आता पहिला प्रश्न निर्माण होतो वयोमर्यादा बघताना की वयोमर्यादा गणली कशी जाईल. ठीक आहे, इथं दिलेलं आहे आयोगाने बघा, वयोमर्यादा गणण्याचा दिनांक जाहिरातीमध्ये नमूद केला. आता तुमची जी वय आहे, तुमचं जे एज आहे ते कसं मोजलं जाईल. सपोज तुम्ही एक्झाम्पल घेऊ आपण, 2025मध्ये एक्झाम देत आहे आणि 2025मध्ये जी ॲड येईल किंवा जी जाहिरात येईल त्या जाहिरातीमध्ये जे मेन्शन केलं राहील, जो दिनांक मेन्शन केला जाईल ना, त्या दिनांकापासून तुमचं एज मोजलं जाईल, म्हणजे तुमचं वय मोजलं जाईल. ठीक आहे, हे महत्त्वाचा पॉईंट आहे. आता पुढे बघूया आपण की प्रत्येक पदासाठी वयोमर्यादा कशी ते डिटेलमध्ये दिलेले. आता आपण सहाय्यक कक्ष अधिकारी, त्याला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो, असिस्टंट सेक्शन ASO, याच्यासाठी जी वयोमर्यादा आहे ती बघूया मित्रांनो. बघा, किमान वयोमर्यादा किती लागते याच्यासाठी, 18 वर्ष लागते. ठीक, म्हणजे सर्व उमेदवारांसाठी किमान वयोमर्यादा ही 18 वर्ष पाहिजे. म्हणजे कमीत कमी तुमचं ASO साठी वय पाहिजे ते किती पाहिजे, 18 वर्ष पाहिजे. 18 वर्ष कमीत कमी वय पाहिजे. आता पुढे बघा, कमाल वयोमर्यादा म्हणजे जास्तीत जास्त म्हणा, जास्तीत जास्त मी इथं लिहितोय, जास्तीत जास्त वयोमर्यादा किती पाहिजे मॅक्सिमम, तर अमागास वर्गासाठी किती पाहिजे, 38 पाहिजे मित्रांनो. मागासवर्गीयासाठी 43 आणि खाली जे दिले बघा प्रावीण्यप्राप्त खेळाडू, हे जे खेळाडू असतात त्यांच्यासाठी 43 हे जास्तीत जास्त, म्हणजे कमीत कमी सगळ्यांसाठी 18 आहे. सर्व उमेदवार इथं आयोगाने मेन्शन केलेलं आहे आणि जास्तीत जास्त हे व्हॅरी होतं प्रत्येकानुसार. ठीक आहे, आता बघा मागासवर्गीयासाठी 43 आहे. आता पुढचे बघा, माजी सैनिक जे एक्स सर्व्हिसमॅन आहे त्यांच्यासाठी कसं असतं बघा, माजी सैनिक असतील, आणीबाणी व अल्पसेवा राजाधिष्ठ अधिकारी यांच्यासाठी किती बघा, यांच्यासाठी 43 आहे आणि त्याच्यात पण अमागाससाठी 43 आहे आणि मागासवर्गीयसाठी पण 43 आहे, म्हणजे दोघांसाठी पण सेम आहे. जे एक्स सर्व्हिसमॅन आहे त्यांच्यासाठी जास्तीत जास्त वयाचा कमाल वयोमर्यादा किती आहे? 43 वय आहे. आणि खाली जे आहे दिव्यांग मुलं, जे विद्यार्थी, जे दिव्यांग उमेदवार आहे त्यांच्यासाठी जी वयोमर्यादा आहे ती किती? 45. म्हणजे काय, जर तुम्ही सपोज 43 वर्षाचे तुम्ही दिव्यांग असाल, तुम्हाला याच्यातलं एखादं पद म्हणजे ASO हे पद मिळवायचं असेल तर तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. ठीक आहे, म्हणजे जास्तीत जास्त वयोमर्यादा किती? 45 आहे, तर तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. ठीक आहे, 45 वयापर्यंत तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. आता पुढचा मुद्दा जो निर्माण होतो तो म्हणजे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि पदवीधर अंशकालीन ह्या ज्या गोष्टी, हे क्लास 2 चे जे पद आहे ना, ते क्लास आता MPSC Combine जे 4 पदाबद्दल मी सांगतोय त्याला हा क्रायटेरिया लागू होत नाही. ठीक आहे, लागू होत नाही हा लय महत्त्वाचा शब्द आहे, लागू होत नाही म्हणून तिथं आयोगाने ब्लँक दिलेलं आहे. ठीक आहे, या चारही पदांसाठी हा क्रायटेरिया लागू होत नाही. तर पुढचं जे पद आहे ते राज्य कर निरीक्षक आहे. आता तुम्हाला एक सिमिलॅरिटी इथं दिसते मित्रांनो, काय राज्य कर निरीक्षक हे पद आणि दुय्यम निबंधक हे जे पद आहे त्या दोन्हींसाठी जो एज क्रायटेरिया तो सेम दिसतोय बघा. इथं कमीत कमी किती लागतं सर्व उमेदवारांसाठी? 19. ASO साठी किती होतं? 18 होतं. पण जर तुम्ही STI बघताय आणि SR बघताय, SR साठी आणि STI साठी कमीत कमी वयोमर्यादा किती आहे मित्रांनो? 19 वर्ष आहे. बघा दोन्ही ठिकाणी 19 दिलेलं आहे. PSI साठी थोडं वेगळं आहे, ते नंतर बघूया आपण. ठीक आहे, आधी या दोन्हींचं बघू. कमीत कमी 19 लागतं, जास्तीत जास्त बघा सर्वसाधारण अमागाससाठी 38 आहे आणि मागासवर्गीयसाठी 43 आहे. ठीक आहे, जास्तीत जास्त वय किती पाहिजे? 43 आहे. खालचं जे आहे ते सर्व सेम आहे बरं का, जे ASO होतं ना 43 दिलेलं आहे इथं खेळाडूंसाठी, ते पण जास्तीत जास्त 43 आहे. आणि जे एक्स सर्व्हिसमॅन आहे त्यांच्यासाठी पण 43 वय आहे. आणि दिव्यांग उमेदवारांसाठी ASO सारखंच 45 वयोमर्यादा आहे, म्हणजे जास्तीत जास्त 45 वयापर्यंत तुम्ही STI किंवा दुय्यम निबंधक किंवा मुद्रांक निरीक्षक होऊ शकता. आता पुढचा जो मुद्दा आहे म्हणजे हे दोन्ही पदं क्लिअर झाले तुमच्या, क्लिअर झाले असतील, एकदम सोप्या भाषेत सांगितले. शेवटचा जो मुद्दा आहे, जे चौथं पद आहे ते म्हणजे पोलीस त्याला आपण काय म्हणतो इंग्लिशमध्ये? पोलीस सब इन्स्पेक्टर म्हणतो, म्हणजे PSI म्हणतो. बऱ्याच मुलांची ही ड्रीम पोस्ट असते. तर याच्याविषयी जर ही तुमची ड्रीम पोस्ट असेल, तुम्हाला याच्याविषयी माहीत नसेल तर आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आणि त्याच्यावर जे व्हिडिओ टाकलेले ते व्हिडिओ बघा, खूप महत्त्वाचे व्हिडिओ आपण याच्यावर टाकतो. आपण काही पण व्हिडिओ बनवत नाही, जे गरजेचे, जे तुम्हाला भविष्यासाठी कामं येतील ना तेच व्हिडिओ आपण बनवले त्याच्यावर. त्याच्यावर PSIचा डिटेलमध्ये व्हिडिओ टाकला तर तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता कमीत कमी PSI होण्यासाठी जी वयोमर्यादा आहे ती किती लागते मित्रांनो? 19 लागते बरं का. ठीक आहे, म्हणजे कमीत कमी तुमचं वय किती असलं पाहिजे PSI होण्यासाठी? हे 19 वर्ष असलं पाहिजे. म्हणजे तुम्ही जर 18 वर्षाचे, तुम्ही म्हणाल मला PSI व्हायचं, मी परीक्षा देऊ शकतो, नाही देऊ शकत. कमीत कमी वयोमर्यादा किती आहे? 19 आहे. 19 हे वय पाहिजे. 19 जेव्हा कंप्लीट होतं त्याच्या पुढे तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. त्याच्याविषयी डिटेल मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलंय, कसा क्रायटेरिया असतो, काय काय असतं, ग्रॅज्युएशनचा क्रायटेरिया काय आहे, तो व्हिडिओ बघून घ्या तुम्ही. पुढे बघा, जास्तीत जास्त वय किती लागतं मित्रांनो? 31 वर्ष. ठीक आहे, बाकीच्या पदांसाठी ते जास्त आहे, पण PSI साठी हा क्रायटेरिया जास्तीत जास्त कोणासाठी आहे? सर्वसाधारण. ठीक आहे, कमाल वयोमर्यादा सर्वसाधारण अमागाससाठी किती आहे? 31 वर्षे आणि मागासवर्गीय कॅटेगरीमध्ये जे विद्यार्थी येतात मित्रांनो त्यांच्यासाठी 34 आहे. ठीक आहे, म्हणजे अमागाससाठी किती PSI साठी जास्तीत जास्त? ठीक आहे, हे बघून घ्या, 31 वर्षे आणि अमागाससाठी किती? 34 वर्षे. जर तुम्ही अमागास कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला 34 वर्षापर्यंत तुम्ही वयाच्या PSI होऊ शकता. पुढे बघा, प्रावीण्यप्राप्त खेळाडूंसाठी किती आहे? हे वय 36 आहे. त्याच्यामध्ये पण अमागास आणि मागासवर्गीयांसाठी सेम आहे, 36 36 हा वयाचा क्रायटेरिया. हे जास्तीत जास्त वय आहे मित्रांनो, कमीत कमी 19. ठीक आहे, आता पुढचं बघा, माजी सैनिक एक सर्व्हिसमॅन तुम्ही असाल तर तुमच्यासाठी हे जास्तीत जास्त PSI होण्याचं वय किती आहे? 36 वर्ष. ठीक आहे, आणि जे आहे दिव्यांग विद्यार्थी जे आहे ते ह्या पदासाठी अपात्र असतात मित्रांनो, कारण PSIचा जो क्रायटेरिया आहे त्याच्यासाठी फिजिकल लागतं, त्याच्यामुळे तुम्ही ह्या पदासाठी दिव्यांग जे विद्यार्थी आहे ते अपात्र आहे. मला मी ऑलरेडी दुय्यम निबंधक आणि STI या चारही पदांबद्दल मी डिटेलमध्ये एकदम सोप्या पद्धतीने एजचा क्रायटेरिया सांगितला आहे मित्रांनो. ठीक आहे, तर आपल्या ज्या बॅचेस आहे, स्टेट बोर्डची बॅच आहे किंवा MPSC कंबाईनची PYQची बॅच आहे, ती जर जॉईन करायची असेल तर आमचा जो नंबर आहे 9595 नंबर लिहून घ्या सगळ्यांनी, 22 15 84 ह्या नंबरवर कॉल करून आपल्या बॅचबद्दल डिटेल माहिती घेऊ शकता. आणि काही शंका असेल, कोणता व्हिडिओ फ्युचरमध्ये बनवला पाहिजे, जर त्याविषयी काही तुम्हाला अजून माहिती पाहिजे असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा, नक्की आमची टीम त्याच्यावर व्हिडिओ बनवेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.